तर नमस्कार मित्र, माझं नाव आकाश गुरव, स्वागत करतो आहे परत एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. सो जोरदार पाऊस लागतोय आणि मित्रांनो काय माहिती आहे का, आज आपल्याला मुंबईला जायचं होतं, पण सर्व ट्रेन बंद झाल्या. ट्रेन आणि पाऊस एवढाच लागतोय की सर्व नदी आणि सर्व भरून गेल्या, त्यामुळे गाड्या पण बंद आहेत आणि ट्रेन पण बंद आहेत. तर त्यामुळे आज आपल्याला इथेच राहायला लागलं आहे. उद्या बघू, उद्या चालू झाले तर नक्कीच जायचं आहे. मळ्यात तुंबल्या पाण्याने, सकाळपासून खूप पाऊस लागतोय. पाटान बघा पाणी पण जायला लागलं. तिकडे ना बघा ट्रॅक्टर ठेवला आहे. तो आता घरी गेले, एक वाजलाय ना त्यामुळे घरी गेले. नंतर आपल्याला तिकडेच जायचं काम करायला. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल त्या. काकडीचे आहे, काकडीचे जे वेल असतो ना ते वेल आहे. कोंबडी गारटल्या. परी इथे, परी परी इथे, इथे उभा राहा, इथे उभा राहा, दाखवते, फोटो काढूया. अजून जोरात आलाय पाऊस, अजून जोरात आलाय. सगळे असं कर, गोल फिर गोल. मगाचपेक्षा पाणी बघा परत किती वाढलं ते. खूप म्हणजे खूप पाऊस आहे.
पाऊस थांबतच नाही. ए, मशीन चालू करू काय? मशीन चालू करू काय? मशीन चालू करू काय? मशीन ते <laughs>
कसले? हा?
हा, मशीन चालू करू काय?
काय कुठला गाणं झालं खाली एवढं गाणं कधी आहे?
पंप पाणी नाही ना. <laughs> उद्या सकाळी, उद्या सकाळी.
हा
शेयर मार्केट में आप जितनी भी स्ट्रेटजी जानते हो उन सबको आप भूल जाओगे अगर आपको पता चले कि बॉटम पर बाय और टॉप पर सेल कैसे करते हैं।
हो, पाणीच पाणी झालंय बघा इकडे.
लेकिन क्या मार्केट के ट्रेंड को फॉलो किए बिना ये पॉसिबल है? जी हाँ, पॉसिबल है ऑपरेटर स्ट्रेटजी से, जिसको हमने टोटल 7 बार निफ्टी के टॉप और बॉटम एग्जैक्टली डेट के साथ खोले से पहले पब्लिकली प्रेडिक्ट किए हैं।
हे बघा, हे ना इकडची लावून झाले आणि इकडची लावायची तशीच आहे. तो इथे थोड्याच माळ्या उरले.
और न ही सिर्फ Nifty, bank Nifty, Zomato, Adani, Paytm जैसे कई सारे इंट्राडे हो, शॉर्ट टर्म हो या लॉन्ग टर्म प्रेडिक्शन हमने पब्लिकली किए हैं। मेरा नाम है अनिकेत नेमाड़े, 24% ट्रेडर्स यूट्यूब चैनल की तरफ से, जहां मैंने 1 लाख से भी ज्यादा सब्सक्राइबर्स के सामने अपने आई ओपनिंग प्रेडिक्शंस करके दिखाए हैं। अगर आप भी सीखना चाहते हो कि कैसे बॉटम पर बाय और टॉप पर सेल करता है तो अभी नीचे दिए गए बटन पर क्लिक कीजिए।
अरे कुपट लाव, कुपट लाव, कुपट.
Market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
अरे भावा कुपट लाव.
हा, मी कामाला का मला कामाला आहे.
हा,
मला ट्रॅक्टर एकच नंबर झाला.
खाली नाही जायत,
तुला बोलते का
खाली नाही काय जायत.
आज खाली जाणार?
मधु का इकडे बघा. हा बस बस झाला. बांध घाला आता, बांध घाला.
रस्ता घेऊन मी म्हटलं काय
हा, व्हिडिओ करायचे, दाखवायचे आपल्याला मुंबईत.
हा
हो, आणला काय सिमेंट?
गाडीतच आहे आई जाऊ नका तुम्ही. अरे ते फोडाय गेला ना त्या मंदिर फोडून लावला मी.
लावणी लावायला. आपली काकी आहे इकडे. काकी हाय हाय कर, असं कर, हाय. हा बघ, आता बांध घालून दाखव ना जरा आम्हाला. बांध घाल, बांध.
काय झालं?
हा, ह्या काय, हा कसला बांध घालते त्या पाण्याचा?
बरोबर आहे, मोठा घाल.
मला
हा
ना भरती भरून दे.
गेल्या वर्षी काढली दादा महिला मंडळ, आपल्या महिला मंडळ तिचा माहिती बाण घालताना काढलेला आपण एकदा. <laughs>
पान खातोय मी.
हिला हिला ओळखता का हिला? हिला हे माहिती आहे आपण कधी काढला होता का तिचा? हा
गेल्या वर्षी तिकडे काढलेला होता.
हिचा तुझा तुझा पण काढलेला होता नाही त्या दिवशी?
मी लावणी लावित होती आणि दाढ काढीत होतो.
माझा इरल्यांचा काढ.
ए आपले तिकडे दापोली साईडला अशी नाही काढत दाढ, वेगळ्या पद्धतीने काढतात. हा जसे अरे आम्ही गेलेले ना तेव्हा बघितलेले.
कशी काढतात दाखव.
कशी काढता?
कशी काढतात रे?
काम आहे, आम्ही फक्त लांबून बघितलेले.
काढायला
हा
दाढ काढताना बघितली का मी?
अरे आम्ही लांबून असं रस्त्याने बघितली येताना.
आता अजून व्हिडिओ बनवत नाही रे.
तिला माहितीये, माहितीये तिला.
बसून कुठे काढतात? बसून कुठे काढतात? वनव्याने काढतात ती. एवढा पाय जातो एक एक.
हे आपली म्हातारी आहे, सर्व इथं म्हातारी हीच आहे आपल्यात.
म्हातारी आहे. हा बटवा धर म्हातारीचा.
पान खाते आणि चिखला दादा लाल करणार आहे थुकून.
पान खातोय धर म्हणून बटवा. हा चुकून लाल करणार आहे. म्हातारी आहे जाऊन तो. हं? बटवा देतो मी, पाना काय या. काय बाबा करतो?
थंडी आहे काय?
हा थंडी तर ही काय थंडीच लागते ना पोरा.
थंडी.
जाणार कधी तो?
मी उद्या जाणार. खाली स्विमिंग पूल झालाय,
हा बघ पाणी बघ कसं आहे.
खाली बघ स्विमिंग पूल झालाय आमच्या तलात.
शेयर मार्केट में आप जितनी भी स्ट्रेटेजीज जानते हो
खाली स्विमिंग पूल झालं इकडे सकाळी लावलं.
हो ते खाली ना पाणी तिकडे त्या तलातल्या बाबूकडे बघ जा, खाल्यापर्यंत पाणी लागलंय, तुडून झालंय.
उन सबको आप भूल जाओगे अगर आपको पता चले कि बॉटम पर बाय और टॉप पर सेल कैसे करते हैं। लेकिन क्या मार्केट के ट्रेंड को फॉलो किए बिना ये पॉसिबल है? जी हाँ, पॉसिबल है ऑपरेटर स्ट्रेटेजी से, जिससे हमने टोटल 7 बार निफ्टी के टॉप और बॉटम एग्जैक्टली डेट के साथ होने से पहले पब्लिकली प्रेडिक्ट किए हैं।
पाणी कुठे काढणार तर नाही जाणार.
और ना ही सिर्फ Nifty, bank Nifty, Zomato, Adani, Paytm जैसे कई सारे इंट्राडे हो, शॉर्ट टर्म हो या लॉन्ग टर्म प्रेडिक्शंस हमने
काय तुला कसा ह्याच्यात पावसात घर बांधीन बघा.
हा पाऊस लागतो, हा बघ
या पावसातच तुझं घर बांधीन, बायको
पब्लिकली किए हैं। मेरा नाम है अनिकेत नेमाड़े, 5%
बांधीत आहे.
करवली करून देईन.
ट्रेडर्स यूट्यूब चैनल की तरफ से, जहां मैंने 1
लाजते ती,
हा?
लाख से भी ज़्यादा सब्सक्राइबर्स के
लाजते.
हे अरे लाजते म्हणजे हे कसली तरी असं वसाड फोटो आहे काढून न्यायचं
सामने ऐसे आई ओपनिंग प्रेडिक्शंस करके दिखाए हैं। अगर आप भी सीखना चाहते हैं
आता तुम्हाला
वसाड आहे.
कि कैसे बॉटम पर बाय और टॉप पर सेल करते हैं तो अभी नीचे दिए गए
लोक बघणार चार, म्हणते चार लोक बघणार तुम्हाला.
मग
बटन पर क्लिक कीजिए।
लावाय जावं.
म्हणशील कसलं तुझ्या गावची माणसं आहे असला आमचा फोटो काढून घेतो.
आपण गावची असंच असतो, गावची असंच असतो आपण.
हा नको बाबा, मी काढते सगळा बांधून घेतलाय, नको माझा.
Enjoy lifetime free equity delivery sales. Open free Demat account now.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
वारा पाऊस, पाऊस जरा थांबत नाही सकाळपासून. आणला नाही फर्निंग मधनं आणला नाही काय?
त्या नाही आम्हाला आवडत. काहीच नाही चांगलं.
मासे मासे
हा? मासे पण नाही ना काय पण नाही.
काय तुमच्या इथून उद्या धरला नसतं तर त्याला आता चांगलं दिसत ना, गेल्या वर्षी आला होता. माझा बोलला काय मला.
आता चांगली दिसते, आता चांगली दिसते.
तिकडे मार ना बघ. माझा फोटो नको बाबा काढू. मी सगळं टाकली बाग आहे.
ती माझ्या उडवल मुद्दाम.
याला जा.
फेकून ठेव पाण्यात.
काय करतोय फोटो शूटिंग?
काढा पान काढा.
हे करताना कर.
काय करताना? हात वर करताना, हात वर करताना.
आवडा मारताना. हा हा.
तयार हो आधी.
तयार झाला हा.
लागतंय काय पावडर? लागतं काय?
लागतंय.
रोज पावसात लागतो.
ना आजच लागला भरपूर. रोज नाही.
संजीवकांचा काढलाय, संजीवकांचा काढलाय. पाणी कमीच नाही होत आहे. या लावल्या मल्यांमध्ये ना पाणी बाकी साठलंय, ते तळ झालंय पूर्ण. इकडच्या सर्व लावून झालेत बऱ्यापैकी, फक्त पाठीमागच्यात लावायचे. बिस्किट आणलंस की काय?
शेयर मार्केट में आप जितनी भी स्ट्रेटजीज जानते हो उन सबको आप भूल जाओगे अगर आपको पता चले कि बॉटम पर बाय और टॉप पर सेल कैसे करते हैं।
बिस्किटा नाही गेली.
लेकिन क्या मार्केट के ट्रेंड को फॉलो किए बिना ये पॉसिबल है?
मुंबईकर आले तिकडे, फोनवर बोलतायत.
जी हाँ, पॉसिबल है ऑपरेटर स्ट्रेटजी से, जिससे हमने टोटल 7 बार निफ्टी के टॉप और बॉटम एग्जैक्टली डेट के साथ होने से पहले पब्लिकली प्रेडिक्ट किए हैं।
बस बस, किती बोलतोस, किती बोलतोस? बाई माझ्यावर चल ना मुंबईला.
और नहीं सिर्फ निफ्टी, बैंक निफ्टी, जोमेटो, अदानी, पेटीएम जैसे कई सारे इंट्राडे हो, शॉर्ट टर्म हो या लॉन्ग टर्म प्रेडिक्शंस हमने पब्लिकली किए हैं।
हा उद्या जाऊया आपण सकाळी.
मेरा नाम है अनिकेत नेमाड़े, 5% ट्रेडर्स यूट्यूब चैनल की तरफ से, जहां मैंने 1 लाख से भी ज़्यादा सब्सक्राइबर्स के सामने ऐसे आई ओपनिंग प्रेडिक्शंस करके दिखाए हैं।
पियू पियू,
अगर आप भी सीखना चाहते हो कि कैसे बॉटम पर बाय और टॉप पर सेल करता है, तो अभी नीचे दिए गए बटन पर क्लिक कीजिए।
हे काय? ए माझं घर कुठं आहे? माझं घर कुठं आहे? हा
नाही त्याला.
उद्या
Enjoy lifetime free equity delivery trades. Open free Demat account now.
तर शुभ संध्याकाळ मंडळी.
Investments in securities market are subject to market risks.
संध्याकाळचा गरमागरम चहा आणि biscuit
Read all the related documents carefully before investing.
निसर्गाच्या सामुद्यात या प्यायला.